सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ 10 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले लासलगाव, Solapur, पिंपळगाव बसवंतसह इतर कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 11,085 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 8823 क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 150 क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6592 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1650 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे वाई. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती फक्त 15 क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 20,000 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 198 क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8200 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 691 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1580 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2002 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 10 क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5724 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1900 रुपये प्रति क्विंटल.